Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
अजय भदाणे यांनी रांगोळीने काढले भव्य चित्र. छत्रपती शिवरायांच्या 3 दिवस साकारल्या वेगवेगळ्या मुद्रा. शिवजयंती निमित्त उपक्रम, साऱ्यांनाच घातली भुरळ. राजेंद्र उर्फ अजय भदाणे या अस्सल कलाकाराने रांगोळीच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांची भव्य प्रतिकृती साकारली. विशेष म्हणजे 3 दिवस 3 वेगवेगळ्या मुद्रा साकारणाऱ्या भदाणे यांच्या चित्रमय रांगोळीने साऱ्यांनाच भुरळ घातली. धुळ्यातील श्री शिवाजी विद्या प्रसारक संस्थेच्या वतीने शिवजयंती निमित्त दरवर्षी 3 दिवसीय भव्य व्याख्यानमाला घेण्यात येते. हजारोंच्या संख्येने एकत्र बसून श्रोते ही व्याख्यानमाला ऐकतात. यासाठी भव्य दिव्य व्यवस्था केली जाते. याच व्याख्यानमालेत विचारमंचासमोर कलाकार अजय भदाणे यांनी 3 दिवस रांगोळी साकारली. ते दरवर्षी या व्याख्यानमालेत रांगोळीच्या माध्यमातून आपली कला सादर करतात. धुळे तालुक्यातील गरताड येथील माध्यमिक विद्यालयात कला शिक्षक म्हणून ते कार्यरत आहेत. फळ्यावर खडूंच्या माध्यमाने सुरेख चित्र रेखाटणे ही त्यांची विशेष खूबी आहे. यापूर्वी त्यांनी सण उत्सव आणि दिनविशेष यांचे औचित्य साधून अनेक चित्र रेखाटली आहेत. आधुनिक साधने आणि डिजिटलच्या युगात खडूचित्र ही कला कमी होत असताना अजय भदाणे यांनी विद्यार्थ्यांमध्ये ती रुजावी म्हणून सातत्य राखले आहे. यंदाच्या शिवव्याख्यानमालेत 3 दिवस छत्रपती शिवरायांच्या वेगवेगळ्या मुद्रा साकारून त्यांनी आपल्या कलेचा उत्तम नमुना सादर केला. रांगोळीच्या माध्यमातून काढलेले हे चित्र बघून येणारे वक्ते, मान्यवर आणि उपस्थित साऱ्यांनाच भुरळ घातली.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.